सुधीररावांचं नाव घेते.
ते माझे कृष्ण.
आणि मी त्यांची राधा.
बया, राधा फुल पावडर लावून आले एवढं लांबून. स्क्रीनवर बघा. या. कशा आहात तुम्ही? मस्त आहे. आणि ते कसे आहेत?
ते पण छान.
छान आहेत का ते पण? बरं, पुढे.
धनश्री किरण चौधरी.
ओके, पुढं.
रंगात रंग तो श्याम रंग, तो श्याम आहे सावळा. किरण रावांचं नाव घेते, आज आहे होम मिनिस्टरचा भव्य दिव्य सोहळा.
क्या बात आहे, धन्यवाद. यस, किरण राव. वहिनी, तुम्ही याच्या आधी कुठं होते? पहिल्यांदाच आहेत ना? हा, बोला.
अमृता उमेश धुमाळ.
बरं, पुढे.
संसार करत असताना करावा लागतो परमार्थ. उमेश रावांचं नाव घेते, श्री स्वामी समर्थ.
वा वा वा, श्री स्वामी समर्थ. या वहिनी, हे मेशवर न घेतली का हो साडी? मेशोवर सेल लागलाय हो. परवा मला बायकून दोन चार लिंक पाठवल्या होत्या. तुम्हाला मेशो माहित आहे का? सातशे नव्याण्णव मध्ये एकशे बडकर चकमक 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 साड्या ते मेशोमध्ये. अं, मला माझं बी लय बारीक लक्ष असतं. हा मग, हा येस, मेशोवर वाटली मला, ते सेलमध्ये बघितले. हा बोला, पण भारी चमकते. हा हा, काय नाव म्हटले?
रेणुका संतोष चव्हाण.
रेणुका संतोष चव्हाण. हा, पुढं. वहिनी थांबा इथं. तुम्हीच मेसेज केलता इंस्टाग्रामला, तुमचा पाय मोडला आणि कसं येणार आष्टीला? आलोय बघा, मला आठवलं चेहरा, तुम्ही तिथं बसले तेव्हाच म्हणलं हेच कॅशेट आहे आपल्याला बरडल्या त्या दिवशी. येस, त्यांचा मेसेज आलाय मला इंस्टाला. हा,
पाच पांडव सहावी द्रौपदी, संतोष माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
बरं बरं झालं बाया, झाले सौभाग्यवती. इकडे या. अजी मोशा शहनशाह मरहब. येस, काय नाव आहे तुमचं?
सुरेखा रमेश शेळके.
बर, कुठनं आला? इथनं खाली घर बांधलंय का? इथनं कुठनं?
पाठीमागणं.
पोस्टरचं मागणं. हे बघा, इथनं पाठी मागणं. वहिनी, मी इकडून पुन्हा आलो वाजवत वाजवत. या इकडं. काय नाव आहे म्हणलं?
सुरेखा रमेश शेळके.
बर, पुढं पुढं काय? इकडं बघा वहिनी, पुढं असं आहे. ह उलाला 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 उलाला, तू है मेरी फॅन्टसी. जमतय का
द्राक्षाच्या गडाला गरज लागली कात्रीची.
हे? जमतय का आता म्हणलं हुलाला हुलाला? नाही. बर, हा, कशाच्या कात्रीची?
द्राक्षाच्या गडाला गरज लागली कात्रीची, रमेशरावांचं नाव घ्यायला वेळ झाली रात्री.
बरोबर, काय अडचण नाही, पहाटे घ्या आणि तुमच्या तुम्हीच ऐका, आहे ना? या, बोला.
माझं नाव सुवर्णा मच्छिंद्र सुतार.
सुतार, तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष आहेत का? अंगणवाडी बचत गट? हा, आ, तेच ना अंगणवाडी.
आशा कार्य.
हा, हे बघ. हे कसं ओळखायचं ह्याचा अंदाज सांगतो सगळ्या पुरुष कार्यकर्ते. साडीचा पदर जर महिलांनी इथं असा घेतला असेल, अंगणवाडी, शाळा, शिक्षिका, बचत गट, दूध डेअरी, इकडं तिकडं, जर त्या लेडीजनं पदर वरून इकडून असा घेतला असेल तर समजायचं राजकारणाची आहे. आणि भांडकुदळी असेल तर डायरेक्ट कमरेला असतो.
काढू नका, काढू नका, मी बघितलंय कोणाचे कसे आहेत. हे पदरावरनं जजमेंट आहे. आता लव्ह मॅरेज वाल्याचं पण सांगतो थोड्या वेळानं, हा फक्त सापडू द्या मला लव्ह मॅरेज. जी वहिनी तुमचं झालेलं आहे का? बस मी थोडं.
होता. त्या वेगाचं नाव होतं शिवछत्रपती शिवाजी महाराज. तो अन्यायाविरुद्ध लढणारा आघाडा राजा होता. तो राजमाता जिजाऊचा लेक होता. लाखात एक नाही तर तो जगात एक होता. हे देवा, मला पुढच्या जन्मी जन्म देताना काही गोष्टी लक्षात ठेव. मी दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाली तर रायगडाची होऊ दे, तलवार झाले तर भवानी मातेची होऊ दे. हे देवा, तेही नाही जमलं तर मला शिवाकाशीसारखं मरताना रडत हसत हसत शिवछत्रपती शिवाजी महाराज म्हणू दे. हे देवा, तेही नाही जमलं तर मला जन्मालाच घालू नको, कारण मी ह्याच जन्मी धन्य आहे की मी शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीत जन्म घेतलाय. शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य आणि मच्छिंद्र पंचाळांचं नाव घेते. सर्वांना जय महाराष्ट्र.
क्या बात आहे, एक नंबर. जय शिवराय. हे देवा बक्षीस घेऊन येऊन लगेच देऊन टाक. भारी भारी होता ना उखाणा, खूप सुंदर वाटला माऊली. उद्या इंस्टाग्रामला टाकतो मी. असे चौकी पाच जण घेतले पण आमच्या माणसानं अजून सोडला नाही. शिवजयंती झाली आता.
ऋतुजा विशाल धस.
येस, बोला माऊली पुढे. बोला भारत माता की जय. त्या फुल सावधान मध्ये उभा आहे. दिलं बाळा, वा वा, दे दे. हाय. अरे ह्यांनी जिंकलं, ह्यांना द्यायचं, त्यांना काय? त्या मागणं आल्या त्या कात्रीचा द्राक्षाचा गडी घेऊन. हा, काय झालं? बाळ रडत होत नाही? हा, उखाणा ताजा आहे की मग यायला पाहिजे की. एकच वर्ष झालंय ना, घ्या ना मग, घाबरले कशाला? ते नको म्हणलेत का? मग काय झालं? म्हणा काहीतरी वांग्यात वांग, वांग्याची भाजी. हा घरी काय झालं वहिनी असं का घाबरले का? ए का बस घाबरले? मग घ्यायचं नाही, हसू येत काही ते. कुछ तो कहो चुप ना रहो. बसू थोड्या वेळ खाली, नको उभंच राहू. बोला मग.
ताजं ताजं लग्न आहे ना, एकच वर्ष झाले, यायला पाहिजे काहीतरी म्हणा ना. वांग्याची भाजी म्हणा, बटाट्याची बटाट्याची भाजी, हा मी झाले त्यांच्या लग्नाला राजी, काही म्हणा. हा मेथीत मेथी भाजी, भाजी मेथी, हिरोंडा गाडी. तुम्ही असंच नका करू वहिनी, मीच टेन्शन मध्ये आलोय. मग तुम्हाला भीती वाटते का? माग बस मग पिवळ्या साडीवाले याव. बिचारे लयच हसायला लागले खुद खुद. इकड्या या वहिनी, तुम्ही खस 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 करू घ्या इथं. हा बर, कोणाची राणी आहे?
ज्ञानेश्वरची.
बाई ज्ञानेश्वरची राणी. हा भरा पाणी मग, बोला.
दारात तुळस तुळशीवाले ऊन, ज्ञानेश्वररावांचे देवासारखे.
काय करता
फोटोग्राफर.
तुम्ही?
मिस्टर.
हा कुठं आहेत ते?
धामणगाव.
धामणगावला. तर किती लांब आहेत ना?
एक तास लाग.
लांब आहे की हो. रेडी? मळ्यात चलो रेडी. मळ्यात मळ्यात आई काळूबाईच्या नावानं. चला सगळ्याच जणी जिंकला, अभिनंदन.
मनीषा संदीप धोंडे.
मगच ऐकले, तुमच्यापासून सुरुवात केली आज मी. हा
म्हणू का?
ओम भगभुगेन भागोदरी भग्नाश योम योमी भट स्वाहा. हा
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी आले बना कान
जामखेडला जातो का नगरला? तिकडं कुठे निघालो आम्ही, इथं थांबलोय. हा हा या इकडं वहिनी, बोला.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना,
पहिल्या दिवशी जन्माला बाळ, दुसऱ्या दिवशी कोमल वहिनी ना ते कशाची फोड? कैरीची फोड. हा लक्षातच राहिलं, पहाटपर्यंत विसरणार नाही माझा आता. हा इकडे या. डिले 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 लयच असं कडक झालाय आवाज हो. या. हा थांबा की थांबा ना, तुम्ही जसं येईल तसं म्हणा, शेवटी तेच करणार आहे मी. हा
कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
हनी सिंग एक नंबर. वहिनी तुम्ही बक्षिसाच्या जवळ पोचले, भारी केलं होते नाही का फुल असं धतिंग मध्ये. हा नका व्हॉट्सअपला पाठवा, घरी जाऊन बघतो.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना,
सुंदर एकदम. Thank you. ह्या दोघींना फायनल लागेल, शिक्का मार फायनलचा. हा, ते कुठं राहतात त्या पालिकेच्या कशाच्या माग? पंचायत समितीच्या माग. हा, तुम्हाला खेळायचंय, तुम्ही नका बसू. हा हा जी. अहो दादा डिले द्या. बेस बेस खोला बरं मॉनिटरचे. चेक. हा,
मुळीच नव्हतं रे,
ते कंजूस आणि ज्यूस ना बाई.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले.
जमलं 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 जमलं. बस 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 बस. अरे बस, अरे बस रे.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना.
ए, उचल. मेरे तन डोले, मेरा मन डोले, मेरे दिल का गया करार. त्याला तुम्ही महाराजांच्या बाजूला. हा बस बस. त्या दिवशी बी काजळ लावलं होतं.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना.
पाय पायाला काय लागलंय का? हा पाय झटकतो. डान्स कुठे केला तुम्ही? असं ते बिचारे चांगले येते का? बरं, पेढे का नाही आणि तुम्ही येताना?
तुम्ही सांगितले असते तर आणले असते.
अरे देवा, पक्का जायचं का नाही निरोप घेऊन माझा? हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना,
I am डिस.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना.
कडा इकडं, उजवीकडे उजवीकडे उजवीकडे. ऐ! ऐ! ऐ!
बस बस बस. वहिनी तुमच्याकडे कशाला जा- गाडी आहे की तुमच्याकडे? तुमच्या तुमच्या गाडीनं म्हणा. हा,
मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्या
जामगाव इकडे आहे का?
तुझ्यासाठी आले.
अरे दा, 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 दा. दा, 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 दा. आता स- सगळ्याच जणी या, मी गाणं गातो, एक सोडून दोघींना पैठणी देऊया. भारी करणाऱ्याला. या कोमलबाई तुम्ही छान टेक धरली होती, तुम्ही पण तुम्ही पण अशा लाईनीत उभं राहत. रे कान्हा
कान्हा कान्हा कान्हा.
मा.